मिरज शहरात युवा सेनेचे सचिव वरूण सरदेसाई यांचे शिवसेना शहर उपप्रमुख किरण कांबळे यांच्याकडून स्वागत. मिरज वृत्त. शिवसेना युवा सेनेचे सचिव वरूण सरदेसाई हे युवा संवाद यात्रेच्या निमित्ताने मिरज शहरात आल्यानंतर त्यांनी मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज शहर उपप्रमुख किरण कांबळे यांनी त्यांच्या सर्व शाखाप्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह युवा सेनेचे सचिव वरूण सरदेसाई, शिवसेना उपनेते व sangli जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मयगुरे, जिल्हा उपप्रमुख महादेव मगदूम आदींचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार व स्वागत केले. यावेळी शिवसेनेचे शाखाप्रमुख विजय कांबळे, सदाशिव मादर, संतोष माने, अरविंद वायचळ यांच्यासह अल्ताफ कादर, नितेश दोडमणी, सुनील खरात, शिनू आदींसह 100हून अधिक शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना शहर उपप्रमुख किरण कांबळे यांनी मिरज शहरातील युवकांचे संघटन करण्याचे काम हाती घेतले असून त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात शिवसेनेच्या 4 शाखांची उद्घाटने करून पक्षप्रमुखांना अनोखी भेट दिली होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जाज्वल्य व प्रखर हिंदुत्ववादी विचार युवकांमध्ये बिंबविण्याचे व त्यांचे संघटन करून शिवसेना पक्ष मजबूत करण्याचे काम सुरू केले असल्याने शिवसेनेच्या जिल्हास्तरावरील नेत्यांमधून किरण कांबळे यांच्या कामाविषयी समाधान व्यक्त केले जात आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.